मानवाच्या अंतर्मनात डोकावण्याची ताकद कवीमध्ये असते. त्याचा ठाव घेत काळजातून आलेली कविता जगण्याची प्रेरणा देते. फ. मु. शिंदे यांच्या कवितांमध्ये विश्व कारुण्य, त्रिकाल सत्याचे दर्शन घडते. वाट पाहण्याची, सहनशीलतेची क्षमता असणाऱ्या फ. मु. यांच्या कवितेत मानवी जीवनाचे प्रतिबिंब आहे. रसिकांना घडवण्याचे, समृद्ध करण्याचे काम यातूनच होत आहे, असे प्रतिपादन ज्येष्ठ कथा कादंबरीकार व अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष भारत सासणे यांनी केले. न्यू ईरा पब्लिशिंग हाऊस प्रकाशित कविवर्य फ. मु. शिंदे यांच्या त्रिकाल या काव्यसंग्रहाचे प्रकाशन डॉ. डी. वाय. पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉ. पी. डी. पाटील यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी कवी फ. मु. शिंदे, लीलाताई शिंदे, वात्रटिकाकार रामदास फुटाणे, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, लेखक समीक्षक डॉ. रमेश वरखेडे, प्राध्यापक डॉ. राजशेखर शिंदे, प्रकाशिका अमृता तांदे व्यासपीठावर होते.
त्रिकाल हा काव्यसंग्रह कविवर्य फकीर मुंजाजीराव शिंदे यांनी मला अर्पण केला आहे. एका एक रसिक वाचक म्हणून मी या नामवंत कवीच्या या भेटीचा अतिशय नम्रपणे आणि तितक्याच आनंदाने स्वीकार करतो. मराठी कवितेत स्वतःचा ठस ठसा उमटवणाऱ्या या कवीने माझ्यासारख्या रसिक वाचकाची अशी बांधिलकी ठेवावी हा खरोखर आनंददायी योग आहे. फमूंचे व्यक्तिमत्वही याच आनंदाने भरलेलं आहे. महाराष्ट्राने फमूंच्या आई या कवितेचा आनंद आणि अनुभव गेली अनेक वर्ष घेतला आहे. ही कविता ऐकणाऱ्या आणि वाचणाऱ्या प्रत्येकाला आपल्या आईचे व्यक्तिमत्व त्यातून दिसले आहे, जाणवले आहे. आई आणि इतर कविता या त्यांच्या काव्यसंग्रहाच्या अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत. एका दिवाळी अंकात ही कविता प्रसिद्ध झाली आणि नंतर फमूंच्या काव्यसंग्रहाचे रूप तिनं घेतले. मी अशी अपेक्षा व्यक्त करतो की या क्रमात या कार्यक्रमात फमू आपली ही कविता नक्की सादर करतील. मला स्वतःला ही कविता अतिशय भावली आहे. फमू लिहितात, आई असते जन्माची शिदोरी, आई असते जन्माची शिदोरी, सरती नाही उरती नाही. आई एक नाव असतं, आई एक नाव असतं, नसते तेव्हा घरातल्या घरात गलबललेले गाव असतं.
डॉ. डी. वाय. पाटील विद्यापीठ आणि न्यू इरा पब्लिशिंग हाऊस यांच्या सहकार्याने आयोजित कार्यक्रमावेळी सभागृहात साहित्यिक राजन लाखे, मसापच्या प्रमुख कार्यवाह सुनीता राजे पवार, वि. दा. पिंगे, कवयित्री डॉ. संगीता बर्वे, ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे, संवाद पुणेचे सुनील महाजन, माधव राजगुरू यांच्यासह साहित्य क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते.